आणि आता ई पी सी अपेक्षित आहे एक दोन दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर दोन तीन दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले, पण आता या सर्व कामात व्यस्त असल्याने थोडेसे काही टेक्निकल आर्थिक ज्या काही गोष्टी आहे, पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला हे पैसे पोहोचतील.
तर तुम्ही लाडकी बहीण योजनेबद्दलची व्हिडिओच्या सुरुवातीला लाईव्ह न्यूज पाहिलेली असेल. लाडकी बहीण योजनेबद्दलचा सहावा हप्ता जो आहे लवकरच वाटप केला जाणार आहे, त्याच्याबद्दलची सविस्तर न्यूज देखील खाली प्रसिद्ध झालेली आहे. जी माहिती आलेली न्यूजमध्ये तीच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना गुड न्यूज आलेली आहे. या तारखेला मिळणार डिसेंबरचा हप्ता. लाडक्या बहिणी योजनेच्या निकषामध्ये बदल होणार असल्याची चर्चा होत होती, तर या बदल्यामुळे तब्बल चाळीस लाखांपेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. परंतु आता स्वतः महिला व बालविकास विभागानेच परिपत्रक काढलेलं आहे की कुठलेही निकष तपासले जाणार नाहीत. जी योजना आतापर्यंत चालू आहे, जे या ठिकाणी नियम आणि अटी आहेत त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. सरसकट सर्वांचे अर्ज जसे पात्र आहेत त्या सर्वांना लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचं आता मोठ्या प्रमाणात टेन्शन कमी झालेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना या ठिकाणी ही खुशखबर असणार आहे की कुठलेही निकष तपासले जाणार नाहीत. फक्त काही जर फॉर्ममध्ये डॉक्युमेंट वगैरे अपुरे असले, चुकीचा फॉर्म भरला गेलेला असेल तर तसे अर्ज पुन्हा एकदा या ठिकाणी तुमच्याकडून रिसबमिट करून घेतले जाऊ शकतात किंवा त्याच्यामध्ये दुरुस्त्या केल्या जाऊ शकतात, परंतु तुमचा अर्ज बाद केला जाणार नाही. तर आता सहाव्या हप्त्याबद्दलची काय मोठी माहिती आलेली आहे ती अगोदर आपण या ठिकाणी पाहूयात. त्याच्यानंतर पुढची माहिती जी आहे ती म्हणजे एकवीसशे रुपये कुठल्या हप्त्यापासून तुम्हाला भेटू शकतात ते देखील आपण पाहणार आहोत. तर बघा, महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याची चिंता महिलांना होती. मात्र आता ही चिंता दूर होणार असून भाजपच्या वरिष्ठ नेत्यानेच डिसेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार यावर भाष्य केलेलं आहे. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला देखील पाहिलेलं आहे, जी लाईव्ह न्यूजमध्ये ते बोलत होते त्याच्यामध्ये देखील त्यांनी माहिती दिलेली आहे आणि डिटेलमध्ये आपण ती देखील माहिती पाहणार आहोत. बघा, भाजप नेते आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले, मी अजितदादांशी चर्चा केली आहे, त्यामुळे पुढील दोन तीन दिवसात महिलांना हप्ता देऊ असे ते म्हणाले आहेत. बघा, स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांशी त्यांनी चर्चा केलेली आहे, पुढच्या दोन तीन दिवसामध्ये महिलांना हप्ता देऊ असं ते म्हणाले. परंतु त्यांनी अजून याच्यामध्ये पुढे महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ती म्हणजे ते या सर्व कामात व्यस्त असल्याने महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांना पैसे पोहोचतील.
बघा, त्यांचं म्हणणं या ठिकाणी असं आहे की दोन तीन दिवसामध्ये हप्ता येईल असं स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणाले. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं समजले असं ते म्हणतायत. परंतु महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती असेल सध्या मंत्रिमंडळ विस्तार देखील अजून झालेला नाही, भरपूर सामे बाकीची कामं देखील सुरू आहेत, त्याच्यामुळं थोडाफार उशीर होऊ शकतो. परंतु ते म्हणतायत की महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींना मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांना पैसे पोहोचतील, म्हणजे तुमचा सहावा हप्ता जो आहे डिसेंबरचा शंभर टक्के पोहोचेल. परंतु या ठिकाणी मात्र फिक्स डेट जी आहे त्यांनी या ठिकाणी घोषित केलेली नाही. कधीही बघा, आता डिसेंबरचा हप्ता जो आहे डिसेंबर महिन्यामध्येच तुम्हाला भेटणार आहे, त्याच्यामुळे डिसेंबरमध्ये कधीही पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्याच्याबद्दल जर या ठिकाणी फिक्स डेट आली तर तुम्हाला नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये देखील माहिती दिली जाईल. आणि सध्या जी न्यूज आली बघू शकता आपण साम टीव्हीवरती या ठिकाणी त्यांनी बोलताना ही माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींना दोन ते तीन दिवसामध्ये डिसेंबरचा हप्ता भेटेल असं या ठिकाणी न्यूजमध्ये सांगितलेली. ती न्यूजच फक्त तुम्हाला या ठिकाणी त्या न्यूजद्वारे माहिती देण्याचे या ठिकाणी प्रयत्न या व्हिडिओमध्ये केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला जे अपडेट आहे लेटेस्ट ते समजावं त्यासाठी. परंतु याच्याबद्दल प्रोसेस चालू आहे सहाव्या हप्त्याबद्दलची, किंवा तुम्हाला कंबाईन डिसेंबरचा जानेवारीचा हप्ता देण्याचा देखील सरकारचा विचार असू शकतो. परंतु तुमचा सहावा हप्ता जो या ठिकाणी आहे, कारण की आता वर्ष एंडिंग होत आहे बघा, वर्षाच्या शेवटी या ठिकाणी लाडक्या बहिणींना खुशखबर म्हणून किंवा भेट म्हणून हा हप्ता लवकर देखील डिसेंबरमध्ये दिला जाऊ शकतो किंवा डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत कधीही हप्ता जमा होऊ शकतो. बघा, लाडक्या बहिणींना याच या वर्षाचा शेवट गोड होईल असा दावा देखील मुनगंटीवार यांनी केला आहे. म्हणजे बघा, वर्ष शेवटी वर्ष शेवटीला या ठिकाणी हे पैसे तुम्हाला दिले जाऊ शकतात तशी देखील शक्यता आहे. दरम्यान लाडक्या बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल होणार असल्याची चर्चा होती. या बदल्यामुळे तब्बल चाळीस लाखांपेक्षा अधिक महिलांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र या योजनेच्या निकषामध्ये बदल करण्यात आलेला नाही असे आमदार आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. स्वतः त्यांनी या ठिकाणी मीडियामध्ये बोलताना, पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे की कुठलाही बदल योजनेमध्ये केला गेलेला नाही, त्याच्यामुळे महिलांनी या ठिकाणी घाबरायचं कारण नाही. तुमचे जे आतापर्यंत तुम्हाला पाच हप्ते या ठिकाणी म्हणजे सात हजार पाचशे रुपये भेटले आहेत, अशा महिला तर या ठिकाणी पूर्णपणे पात्र आहेत, त्यांचा पुढचा हा सहावा हप्ता देखील तुम्हाला भेटून जाईल. परंतु ज्यांचे नवीन अर्ज आलेले होते बघा, नवीन काही लाडक्या बहिणींनी उशिरा अर्ज केले होते आणि मध्येच काय झालं, आचारसंहिता लागू झाली, त्यामुळे त्यांचे नवीन अर्ज जे आहेत चेक करायचे राहून गेलेले होते, तर ते अर्ज पुन्हा आता आचारसंहिता संपल्यामुळे पुन्हा एकदा प्रक्रिया चालू झाली, त्यामुळं काही जणांचे चुकीचे अर्ज भरले गेले असे अर्ज या ठिकाणी अपात्र होत आहेत, त्याच्यामुळे त्या तशा पद्धतीचे अर्ज अपात्र होत होत आहेत. परंतु अपात्र होत आहेत अपात्र होत आहेत म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे की योजनाच बदलली गेली, योजनेचे निकषच बदलले गेलेले आहेत. ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या न्यूज येत आहेत त्याचा वेगळा अर्थ लावून या ठिकाणी न्यूज येत आहेत की निकष बदललेली आहेत, पुन्हा एकदा तपासणी होणार, सरसकट तपासणी होणार, असं काही होणार नाही. त्यांनी सांगितलंय जे नवीन अर्ज आलेले होते त्यांची छाननी चालू आहे आणि त्या जसं की तुमची देखील प जसे तुम्ही नव्याने फॉर्म भरले होते तुमची देखील छाननी केली होती आणि त्याच्यानंतर तुम्हाला लाभ भेटला होता. तसंच जे नवीन अर्ज आलेले होते बघा, नवीन पुन्हा एकदा डेट वाढवली होती, तशी अर्जाची छाननी चालू आहे फक्त. बाकी ज्यांचे ज्यांचे आतापर्यंत सर्व जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना हा लाभ भेटला आहे त्यांचं कुठल्याही अर्जाची तपासणी केली जाणार नाही, अशा पद्धतीची माहिती परिपत्रक काढूनच महिला व बालविकास विभागाने खरोखरी दिलेली आहे. त्यानंतर बघा, जसं की या ठिकाणी देखील म्हटलंय, सोशल मीडियावरती लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार येणार असल्याचे दावे केले जात आहेत. मात्र महिला व बालविकास विभागामार्फत स्पष्ट करण्यात आलेलं आहे की योजनेच्या निकषामध्ये बदल केले जाणार नाहीत, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी दिली गेलेली आहे. तर अडीच लाखांपेक्षा जसं की बघा चारचाकी गाडी वगैरे ह्याच्याबद्दलचे जे निकष होते ते बदल जातील असं म्हटलं होतं. त्यामुळे या ठिकाणी अर्जांची पडताळणी करून नवीन निकष लावून त्यांना वगळण्यात येणार असं म्हटलं जात होतं, परंतु त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, त्या गोष्टी खऱ्या नाही आहेत, तशा पद्धतीचा कुठलाही निर्णय झालेला नाही, आदेश निघालेला नाही. त्यामुळं महिला व बालविकास विभागाकडून त्याच्यावरती स्पष्टीकरण देऊन परिपत्रकच काढलेलं आहे. त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देखील ते परिपत्रक देण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठलेही निकष तुमचे तपासले जाणार नाहीत, ही एक महत्त्वाची गोष्ट. आता बघा, सहाव्या हप्त्याबद्दल तुम्हाला मी सांगितलेले जी न्यूज आली, आता लेटेस्ट अपडेट जे आले ते म्हणजे या ठिकाणी स्वतः सुधीर मुनगंटीवार भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी सांगितलेले की डिसेंबरच्या महिन्याचे पैसे कधी भेटतील त्यावरती त्यांनी भाष्य केलं. स्वतः त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि पुढील दोन ते तीन दिवसामध्ये हप्ता येऊ शकतो असं ते म्हणतायत. परंतु या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी असतील किंवा इतर काही कामांमुळे या ठिकाणी त्याच्यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो असं ते म्हणतायत आणि महिलांना आश्वस्त करू इच्छितो असं ते सांगतायत की या ठिकाणी तुमचे पैसे पोहोचतील म्हणजे पोहोचतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे डिसेंबर एंडिंगपर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये सहावा हप्ता जो आहे तो जमा केला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. कारण की बघा, हा योजनेचा नियम असा आहे की त्या महि त्या महिन्याचा हप्ता जो आहे तो त्याच महिन्यामध्ये भेटला पाहिजे. त्याच्यामुळे आतापर्यंतचे सर्व हप्ते क्लिअर या ठिकाणी नोव्हेंबरपर्यंतचे भेटलेले, तर डिसेंबर महिना चालू आहे, त्यामुळे डिसेंबर महिन्यामध्येच तुम्हाला हप्ता जो आहे तो या ठिकाणी भेटून जाईल. त्याच्यामुळे.